हास्यजत्रेमध्ये तुम्ही बरेचसे खूप चांगले चांगले स्किट सादर केलेत, पण कधी असं झालं का की स्किट सादर करताना तुम्ही ब्लँक झालात आणि तुम्ही ॲडिशन घेतलं पण त्यामुळे तुमच्या सहकलाकाराची फजिती झाली, असा काही गमतीशीर किस्सा झाला आहे का?
मला आत्ता मध्ये एकदा आम्ही एक स्किट केलं होतं, तेव्हा प्रभादाला प्रभादा मी आणि अरुणदा होतो. तर प्रभादा मला म्हणाले, ए अरुण, असं मला बोलले. म्हटलं मी अरुण नाही, मी श्याम आहे. हे मी ॲडिशन घेतली ॲक्च्युली. पण आता ही ॲडिशन घेऊन मी जो दीड शहाणेपणा केला त्याच्यात एक लाफ्टर बिफ्टर आला आणि त्याच्यानंतर मी पुढचा डायलॉग ब्लँक झालो <laughs> आणि मला the great Arun Kadam sir यांनी मला क्यू दिला. आता बऱ्याचदा असं म्हणतात की अरुण कदम सर विसरतात, पण त्या स्किटला अरुण कदम सरांनी मला प्र क्यू दिला, म्हणजे पुढचा डायलॉग त्यांनी सांगितलं. मी तेव्हा ब्लँक झालो होतो. नाही, जी मी ॲडिशन घेतली समोरचा विसरला म्हणून किंवा चुकला म्हणून, ती माझ्याच अंगाशी आली. मला प्रत्येकाची एक एक स्पेशालिटी आवडते. म्हणजे अरुणदांचं कन्व्हिक्शन आवडतं, नम्रताची व्हर्सॅटिलिटी आवडते. समीरदा अजूनही पहिलं त्याचं स्किट या याच्याने डेडिकेशननी मेहनत करतो. प्रभादा जो ईज आहे तो, पृथ्वीची वेगवेगळ्या कॅरेक्टर्सवरची पकड, ओंकार राऊतचा बिनधास्तपणा, हिचं प्रियाचं ऑब्झर्वेशन, शिवालीचा वेडेपणा, वनिताचा पण वेडेपणा, अशी प्रत्येकाचे, श्रमेशचे पंचेस टाकण्याची पद्धत, श्रमेश आणि प्रथमेशची, अशी प्रत्येकाची जी खासियत आहे त्या पद्धतीने प्रत्येकजण आवडतो. दत्तूचा पण इनोसन्स, बने पण एक पंच असतो बनेला, पण तो ज्या पद्धतीने वाजवतो. पण याच्या व्यतिरिक्त मी राहतो जास्त अरुणदा, प्रभादा आणि समीरदा या तीन सिनियर्स सोबत मी असतो. तर त्यांच्यासोबत आणि त्यांच्याच जोडीला बाजूला राऊत असतो, यांच्यासोबत आमचं वेगळंच बॉन्डिंग सगळ्यांसोबतच आहे. तसं पृथ्वीचं, माझं, वनिता वगैरे सगळ्यांशी ते ॲक्च्युली मी कदाचित एकटा असेल जो सगळ्यांसोबतच असतो, कारण मला प्रत्येकजण काही ना काही सांगत असतो. प्रत्येकाचं काय माहिती नाही, स्पेशल प्रेम आहे माझ्यावर, तर त्यामुळे सगळेच आवडतात. एक्सपिरियन्स खूपच चांगला आहे, म्हणजे त्यांचं आणि माझं वेगळंच बॉन्डिंग आहे. कारण काय आहे ॲक्च्युली मी जरी खानदेशचा असलो, म्हणजे जळगाव मध्ये कचगाव नावाचं गाव आहे, तिकडचा मी आहे आणि सर धुळ्याचे आहेत, तेही खानदेशचेच आहेत. तर सुरुवातीला जेव्हा ते करायचे तर ते स्क्रिप्ट प्रमाण भाषेत लिहून येतं, तर ते बोलायचे आणि मी ते मोबाईलवर रेकॉर्ड करायचो ते कसे बोलायचे. तर ते ऐकत ऐकत मी ते केले. म्हणजे सचिन सर, गोस्वामी सर, मोठे सर दोघे उत्तम ॲक्टर्स आहेत. मी बऱ्याचदा त्यांना म्हणतो, सर तुम्ही काम करा, ॲक्टिंग करा, बऱ्याच मधून मधून करा, स्किटमध्ये पण करा म्हणून, पण ते काही ऐकत नाही जास्त. तर ते जे रेकॉर्ड करायचे तर ते मी ऐकायचो, मग ते परत लिहायचो की हा टोन असा आहे, इथे हे घे, हा हू. त्यांनी जे हे जे दिलेलं हे पण त्यांचंच आहे. बऱ्याच गोष्टी ह्या त्यांच्याच आहेत जे आम्ही करतो.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.